नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली 6972 क्विंटल. किमान दर आहे 1200 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 6905 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली 16,610 क्विंटल. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1480 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली 10,633 क्विंटल. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1711 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये.